andheri सबवेमध्ये सुद्धा काहीसं पाणी साचलं होतं, तिथे सुद्धा या पावसामुळे वेगळी परिस्थिती निर्माण झाली. त्या संदर्भात सांगतात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण.
मुंबईमध्ये आज सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये काही सखल भागात देखील पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. आपण आता andheri subway या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी देखील andheri सबवेच्या खाली पाणी कमरे एवढं साचलेलं आहे. त्यामुळे बॅरिकेडिंग टाकून हा andheri subway आता बंद करण्यात आलेला आहे. प्रवाशांना आणि वाहन चालकांना पर्यायी मार्ग वापरण्याचा सल्ला या ठिकाणी प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला असून या ठिकाणी दोरी बांधून हा संपूर्णपणे रस्ता प्रवासासाठी आता बंद करण्यात आलेला आहे. सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलेलं आहे आणि याच ठिकाणी या पावसाचा सामना नागरिकांना करावा लागतोय. तर नागरिकांना कामावरती जाण्यासाठी सकाळच्या सुमारास पायपीट करावी लागते. आपण पाहू शकतो andheri subway या ठिकाणी बंद असल्यामुळे नागरिकांना मात्र मोठा वळसा घालून पलीकडच्या रस्त्यावरती जावं लागतंय आणि आज सकाळीच पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. सकाळपासूनच पडणाऱ्या पावसामुळे andheri subway असेल त्यासोबतच अनेक सखल भागात आता पाणी साचण्याची सुरुवात झालेली आहे. तर पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा या ठिकाणी प्रशासनाकडून जी आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. andheri subway परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. वाहनांना मात्र मोठा वळसा घालून पलीकडच्या रस्त्यावरती जावं लागते. तर त्यामध्येच मुंबईतील चाकरमान्यांचे मात्र या सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामध्ये हाल होताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.